आज करायचे साबुदाण्याचे पापड. साबुदाणा आदल्या दिवशी भिजत घालायचे, एक तांब्या पाणी घालायचे वरी, जास्त घालायचं थोडंसं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळून एक मोठं पातेले घ्यायचे, त्याच्यामध्ये दोन तांबे पाणी टाकायचे, मीठ टाकायचे स्वादानुसार, एक किलो साबुदाणा भिजवले टाकायचे, अर्धा किलो शाबू बटाटे घ्यायचे. असं साबुदाणा शिजून झाले आपल्या दहा मिनटं मऊ शिजले असं. अर्धा किलो बटाटे घेतलेले टाकायचे त्याच्यामध्ये, किसून घ्यायचे बटाटे, स्वच्छ धुवायचे. बटाट्याचं किस मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये शिजवलेलं. असं घ पाच मिनटं शिजून घ्यायचे. आणखी जिरे टाकायचे दोन चमचे, चांगली अशी उकळी द्यायचे. पापड उन्हामध्ये घालायचे, पळी पापड दोन दिवस असं उन्हामध्ये वाळत टाकले, कडक असे वाळलेत, म्हणजे वर्षभर आपल्याला ठेवता येते डब्यात. पापड तळून घ्यायचे, तेल चांगलं तापून घ्यायचे. पापड आपले तळून घेतले सगळे, मस्त खुसखुशीत झाले.